बघा, सत्तर लिटर दूध व पाणी यांच्या मिश्रणात साठ टक्के दूध आहे. यामध्ये किती जास्तीचे दूध टाकले म्हणजे दुधाचे प्रमाण ऐंशी टक्के होईल असा प्रश्न. एक मिश्रण आहे लेकरांनो, याला आम्ही मूळ मिश्रण असं म्हणू शकतो. ज्या मिश्रणामध्ये गणित म्हणते दुधाचं प्रमाण किती आहे, साठ टक्के आहे. दूध साठ टक्के याचा अर्थ चाळीस टक्के पाणी. ओके, आता हे मिश्रण आहे लेकरांनो सत्तर लिटरचं. किती हो? सत्तर लिटरचं. लक्ष द्या, याला तुम्ही संक्षिप्त रूप द्या, बे दोन्ही चार, बे तिरी सहा, म्हणजे तीनास दोन हे प्रमाण. आता किती दूध किती पाणी काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. समोर एकूण मिश्रण सत्तर लिटरचं, पाच यक्स समोर सत्तर यक्स ला एकटं करा, सत्तर कडे जाताना पाच भागीला भाग चौदा ने केला. लक्ष द्या, किती दूध किती पाणी मिळाले एक्सची किंमत समीकरणात आठल्या, अर्थात चौदा त्रि बेचाळीस लिटर या मिश्रणात दूध आहे, तर चौदा दोन्ही अठ्ठावीस लिटर सध्या मिश्रणामध्ये पाणी आहे. लक्ष द्या, इथं दूध आणि पाणी हे शब्द मांडा. सध्याचं असलेलं प्रमाण, सध्या मिश्रणामध्ये बेचाळीस लिटर दूध अठ्ठावीस लिटर पाणी आहे. गणित काय म्हणते, आणखी किती आणखी किती जास्तीचे दूध टाकले म्हणजे उदाहरणार्थ यक्स एवढे जास्तीचे दूध टाकले म्हणजे दुधाचं प्रमाण किती हो, दुधाचं प्रमाण ऐंशी टक्के. याचा अर्थ इथं पाण्याचं प्रमाण अर्थातच वीस टक्के उरलं पाहिजे. अशा पद्धतीची मांडणी. इथं टक्के टक्के कटले, शून्य शून्य कटलं, बे एक बे बे चूक आठ, म्हणजे या एकचा गुणाकार या पदासोबत, चारचा या पदासोबत, एकचा गुणाकार या पदासोबत करू. एक कंसामध्ये बेचाळीस अधिक एक्स समोर चारचा गुणाकार अठ्ठावीस सोबत.
याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. हा गुणाकार चार आठ बत्तीस तीन चार दोन्ही आठ तीन अकरा एकशे बारा. आता एक्सला एकटं करा, एकशे बाराकडे जाताना बेचाळीस वजा स्वरूपात ही वजाबाकी सत्तर लिटर हे एक्सचं उत्तर प्राप्त झालं. आम्ही एक्स एवढं दूध जास्तीचं टाकावं यासाठी वापरलं होतं एक चलपद. म्हणजे प्रश्नाचं उत्तर मिळालं यामध्ये किती जास्तीचे दूध टाकले म्हणजे दुधाचे प्रमाण ऐंशी टक्के होईल, तर सत्तर लिटर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.